तुम्हाला माहीत आहे का, आपल्या रोजच्या वापरातल्या किराणा पिशव्या, वाणसामानाचे पत्र्याचे डबे या गोष्टी परदेशात चक्क स्टाईल, लक्झरी आणि विंटेज म्हणून हजारो रुपयांना विकल्या जात आहेत. चला तर मग पाहूया आपल्याकडच्या अशा कुठल्या वस्तू आहेत ज्या परदेशात इतक्या महाग किमतीला विकल्या जात आहेत. आपल्याकडे वाण्याकडे पापड, लोणची, अगरबत्तीचं ब्रँडिंग लिहिलेल्या मोठ्या जाड कापडी पिशव्या असतात. या पिशव्यांमध्ये पंधरा ते वीस किलो सामान सहज मावतं. ह्या झोला पिशव्या आपल्यापैकी कित्येकांच्या घरीही असतात. या पिशव्यांची किंमत फार तर शंभर रुपये असेल, पण आपल्या याच झोला बॅगा आता परदेशात विंटेज क्लासिक उपाधी मिरवत आहेत. अमेरिकेतल्या नॉर्डस्ट्रोम नावाच्या मोठ्या ब्रँड स्टोअरमध्ये या झोला बॅगा चक्क अठ्ठेचाळीस डॉलर म्हणजेच चार हजार शंभर रुपयांना विकल्या जात आहेत आणि त्यावर रमेश नमकीन असं छानसं प्रिंटही केलंय. हे सगळं केलंय जपानच्या प्युबको नावाच्या कंपनीनं. या कंपनीचे मालक हिरोताका तनाका यांना भारत भेटीमध्ये भारतीयांच्या रोजच्या वापरातल्या काही गोष्टी खूप आवडल्या. इथून परत जाताना त्यांनी या गोष्टी आपल्या सोबत नेल्या. या वस्तूंचं डिझाईन केलं आणि परदेशात विकायला सुरुवात केली. रंगीबिरंगी उभ्या पट्ट्यांची दणकट नायलॉन पिशवी इको फ्रेंडली स्टायलिश बॅग म्हणून तीन हजार ते सहा हजार रुपयांना विकली जाते. आपले धान्य साठवायचे स्टीलचे डबे बावीस हजार रुपयांना विकले जातात. जुने पत्र्याचे गंजलेले डबे आपण भंगारात विकतो, पण हेच डबे विंटेज स्टील स्टोरेज लेबल लावून दहा हजार रुपयांना अमेरिकेत विकले जातात. अनेक भारतीय पुरुषांचा कम्फर्ट असलेली लुंगी जीन पॉल गॉल्टियर या जगप्रसिद्ध फॅशन ब्रँडने प्रिंटेड बीच कव्हरअप्स म्हणून चोवीस हजार रुपयांना विकायला सुरुवात केली आहे. या यादीत आपल्या लाकडी बाजेचाही समावेश आहे. आपली लाकडी खाट ऑस्ट्रेलियात पंचावन्न हजार रुपयांना विकली जाते. डॅनियल नावाची ऑस्ट्रेलियन व्यक्ती दोन हजार दहामध्ये भारतात आली होती. त्याला भारतीय खाट खूप आरामदायक वाटली. या डॅनियलने सिडनीमध्ये अशीच खाट स्वतः तयार केली आणि विकायला सुरुवात केली. भारतातली खाट ऑस्ट्रेलियामध्ये आता लक्झरी फर्निचर म्हणून ओळखली जाते. सध्या भारतीय लोक मोठ्या ब्रँडच्या मागे धावताना परदेशी लोकांनी आपल्या भारतातल्या साध्या साध्या वस्तूंना ब्रँड बनवून विकायला सुरू केलंय.